Chhatrapati Sambhajinagar गेल्या काही तासापासून दहीहंडी महोत्सवाला सुरुवात झालेली आहे. आपण या ठिकाणी बघू शकता कशा पद्धतीने या ठिकाणी या दहीहंडी महोत्सवाचे हे Govinda पथक जे आहे, Govinda या ठिकाणी आनंदात आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. दुसरीकडे आपण जर पाहिलं तर अश्वमेघ क्रीडा मंडळाच्या वतीने भारतीय जनता पार्टीचं मंडळ आहे आणि या ठिकाणी एक मोठा उत्सव या ठिकाणी दुपारपासून पाहायला मिळत आहे. तर दुसरीकडे आपण या ठिकाणी बघू शकता की साहेब या ठिकाणी बघितलं आपण तर नक्षत्र मेंढेकर ही मराठी अभिनेत्री जी आहे ती या ठिकाणी येणार आहे, मोठा थोड्याच वेळामध्ये या ठिकाणी दाखल होणार आहे. आपण या Govinda पथक आहे.
आमचा हा सराव फक्त एक हप्त्याचा आहे. एक हप्ता आम्ही प्रत्येक वर्षी सराव करतो. जेवढं मन लावून करतो आम्ही तेवढं आमच्या सगळ्या एवढं छोट्या छोट्या लहानपणीपासून आमचा 7 वर्षांचा एक्सपिरियन्स आहे. सगळेजण आमच्यामध्ये पैलवान आहे, पैलवान.
मला सांगा, तुम्हाला आता याचं कवच देण्यात आलेलं आहे, काही अपघात झाला तुम्हाला तर मुख्यमंत्री शासनाकडून आता तुम्हाला 10 लाख रुपये कवच देण्यात आलेलं आहे, म्हणजे रक्षा कवच त्याला म्हणतो आपण. जर काही थोडी दुखापत वगैरे झाली या टीम तर
हे रक्षा कवच आम्हाला नकोय. फक्त महाराष्ट्रामध्ये जे एवढे बलात्कार होते तेवढं फक्त मुख्यमंत्र्यांनी एवढं लक्ष द्यावे की त्या आमच्या माता बहिणी आहे त्यांना फक्त एक शस्त्र किंवा त्यांच्यावर एक रक्षा म्हणून काहीतरी द्यावे, हीच नम्र विनंती आहे मुख्यमंत्र्यांना.
या ठिकाणी खूप मोठा चांगला संदेश या ठिकाणी देण्यात आला आहे, जे आम्हाला मुख्यमंत्र्यांकडून ते रक्षा कवच नकोय आम्हाला, मात्र जे सध्याला महाराष्ट्रात बलात्कार घडत आहे त्या बाबतीत आमच्या भगिनीला संरक्षण द्यावं असं या ठिकाणी खूप चांगला संदेश या ठिकाणी या गोविंदाकडून आपल्या या ठिकाणी देण्यात आलेला आहे. News state Maharashtra, Chhatrapati Sambhajinagar.